तरुणीचा नग्नावस्थेतील मृतदेह आढळल्याने खळबळ उमा प्रकल्पाच्या पुलाखालील घटना बलात्कार करून हत्येचा संशय वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील काजळेश्वर गावातील एका मतिमंद अल्पवीन तरुणीचा नग्नावस्थेतील मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली ही घटना शुक्रवार दिनांक तीस मे रोजी सायंकाळी पाच ते साडेपाच वाजताच्या दरम्यान खेरडा काजळेश्वर मार्गावरील स्थानिक उमा प्रकल्पाच्या पुलाखाली उघडकीस आली घटनेची माहिती मिळताच काजळेश्वरचे उपसरपंच पोलीस पाटील आणि तंटामुक्ती अध्यक्ष घटनास्थळी दाखल झाले आणि घटनेची माहिती ग्रामीण पोलिसांना देण्यात आली त्यानुसार पोलीस उपविभागीय अधिकारी प्रदीप पाडवी व कारंजा लाड ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण खंडारे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांचा घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कारंजा उपजिल्हा रुग्णालयात आणला सूत्रांच्या माहितीनुसार माया अनेस अल्पवीन मुलगी राहणार काजरेश्वर असे मृतदेह आढळलेल्या मुलीचे नाव असून ती मतिमंद होती दरम्यान दोन दिवसापूर्वी ही मुलगी वाट चुकल्याने कारंजा धन्ज मार्गावर महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष श्री बंडूभाऊ इंगोले यांना आढळली होती यावेळी त्यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनला माहिती कळविली पोलिसांनी तिला कारंजा लाड येथील ग्रामीण पोलीस स्टेशन जवळ बाल ठोकून राहणाऱ्या झोपडीत तिच्या बहिणीच्या स्वाधीन केले होते मृतदेह निर्वस्त्र अवस्थेत असल्याने आणि चेहरा विद्रूप झाल्याने बलात्कार करून हत्या केल्याचा संशय व्यक्त केल्या जात आहे घटनेचा अधिक तपास पोलीस अधीक्षक तारे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी व ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण खंडारे यांच्या मार्गदर्शना सुरू आहे प्रतिनिधी अब्दुल अजीज न्यूज ट्वेंटी फोर आपण जाऊन ते मागून येताना दिमाखाने हलकी आहे खेड्याच्या पुढे निघाली निघताना तीन साडेतीन चार धर्मांमध्ये किंवा चार वाजता धर्मामध्ये आम्हाला एक घटना माहिती झाली काही लोकांना सांगितलं पण येताना पाहिले फोन लावले की भाई तुमच्या गावातली बोरगी आहे अशी अशी घटना झाली त्याच्यावर झाली त्याला मारून टाकले असा तो आरोपी आपल्याला सापडला पाहिजे आणि कपडे वपडे काढून सगळं त्याला बलात्कार करून आणि मान करून हे त्याच्या पुला काढून फेकून त्याच्या हात पाय तुटलेला आहे सगळं आहे यात ते जो व्यक्ती केलेला आहे ते समोर आला पाहिजे त्या तोंड चपक चप दिलेला आहे त्याच्या तोंडपर्यंत तो ओळखू देऊ शकत नाही असं ते आरोपीला सापडलं पाहिजे आणि हे आमचं सर्व महिला मंडळाचा आदेश आहे आणि असं अत्याचार दुसऱ्या कोणत्या महिलावर नाही झाला पाहिजे कारण की आम्ही येतो जातो पायीनं राहतो आम्हाला रोजगार नाही काही नाही सर आम्ही भूमीही नाही समाजामध्ये आदिवासी या समाजामध्ये सर आतापर्यंत यासाठी घटना झालेली नाही आहे पण आज या घटनेचं सगळ्यांना माहिती झालेलं आहे या माहिती झाल्यावर एवढे जो कर्मचारी असून बी आपल्यावर आताबद्दल लक्ष दिले नाही आपण एवढा आमच्या बाय काय ते भटकी समोर फिरतात सर और गावोगावी जातात इकून कधी लेट होते कधी कुठून येतात कुठून जातात या कारणाने आम्हाला न्याय भेटला पाहिजे आमच्या या मुलीवर अत्याचार ज्या ते आरोपी पक्का सापडलं पाहिजे आम्हाला एवढंच आमच्या तुमच्याकडून विनंती आहे आणि एवढंच आम्हाला पूर्ण केस समोर आली पाहिजे आणि ते आरोपी लवकर लवकर सापडली पाहिजे आम्ही बावडीला हात लावत नाही जेव्हा आपण केस सापडत नाही बस निर्घुण अशी, भलतकर भलतकर अशी हत्या झाली ती का खेरड्यावरून येत असताना त्या ठिकाणी तिला कोणीतरी पकडलं आणि पकडून तिच्यावर बलात्कार केला बलात्कार करून तिला तिचं खोट्याने ठेचलं दगडाने आणि ठेचून त्या ठिकाणी गुलाखाली मारून टाकलं अशा पद्धतीने अशी निर्घुण हत्या तिची झाली हा खूप मोठा अत्याचार या ठिकाणी घडला आणि ह्या आदिवासी महिला आहेत आणि ह्या मुशाबरीवर हर गावामध्ये फिरत राहतात त्यांच्या नाही तुम्हाला मुली आहे कारण गावामध्ये रोजगार नसल्यामुळे एका ठिकाणी जर यांना रोजगार दिला त्यांना त्यांना हे नाही कालपासून यंत्रणा पोलीस यंत्रणासुद्धा त्या ठिकाणी तैनात आहे एस पी साहेबांनी सर्वांना आदेश देऊन त्या ठिकाणी चार पाच ठिकाणी त्यांनी तपास सुरू आहे आज त्या ठिकाणी यांचं म्हणणं आहे की मग तो, तो आरोग्य सापडेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी नाही हा आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला आम्हाला न्याय दिला पाहिजे ठिकाणी अशी मागणी गावाचा काल आमच्या गावामध्ये एका आदिवासी महिलेचा बलात्कार करून तिचा फोन करण्यात आला तिच्या डोक्यामध्ये दगड घालण्यात आले व ही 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 जी घटना आहे ही घटना अतिशय दुर्दैवी आहे व देशाला लाजवणारी आहे तर या गोष्टीकडे कोणीही जात समाज ब न बघता आपण या या वा। वा या गोष्टीकडे भारतीय नागरिक म्हणून पाहावं व या या गोष्टीला समर्थन करावं व पोलिसांवर थोडा दबाव आणावा की ही त्यांनी चौकशी एकदम ठा था, ठामपणे करावी धन्यवाद बाद बाद बाद।